नमस्कार, गुड आफ्टरनून. दुपारचे 3:30 वाजायला आलेले आहेत. आज 17 जुलै 2024. आपण बघू शकताय राधानगरी येथील हा प्रसिद्ध राऊतवाडी धबधबा, या ठिकाणी असलेली पर्यटकांची रेलचेल. आज दिवसभरात पावसाचा जोर ओसरला असला तरी पावसाचं सातत्य एकसारखं आहे. पर्यटकांनी गजबजून गेलेला हा धबधबा. या ठिकाणी पर्यटक आनंद घेत आहेत. त्याचसोबत या ठिकाणी पोलिसांची सुद्धा यंत्रणा पूर्णपणे कार्यान्वित आहे. त्यामुळे कोणताही हुल्लडबाजीचा प्रकार या ठिकाणी होऊ नये यासाठी पोलीस यंत्रणा तयार असते. आपण बघू शकत असाल हा राऊतवाडीचा धबधबा. सर्वांना एक सुरक्षित धबधबा म्हणून हा ओळखला जातो आणि या ठिकाणी फॅमिली पर्यटकांची सर्वात जास्त गर्दी असते. अशा अधिकच्या राधानगरी परिसरातील पर्यटनाच्या पावसाच्या अपडेटसाठी आमच्याशी कनेक्ट व्हा. धन्यवाद.
आणि पाहिजे का? जेवायला नाही काय?